लय काय काय नटायला लागतं, भांग पाडायला लागतं.
तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर अ, आज आहे आपल्या के बी कॉलेजचं गॅदरिंग. तर अ, आत्ता वाजल्यात साडेआठ. तर सगळी अ, कलाकार या लागलेत आवरून. अ, जे कलाकार नाहीत ते पण आवरून या लागलेत. तर इथं आम्हाला अ, आमच्या वर्गातल्या दोन अ, खुळ्या मुली भेटलेत. त्याला तुम्ही बघितला असशील मागच्या ब्लॉगमध्ये, ते आपला अ, पार्वती पार्वती अक्का.
नाही नाही, काय नाही झालं.
तर मग आप्या, तर आप्या आला आता. आप्याला सोडत नव्हती ती, पण अं, आप्याला माझ्यामुळे सोडलंय. कोणामुळे सोडलं?
भैया आहे म्हणून मी आहे.
हा.
त्याच्यासाठी आपल्याला कोण अडवत नाही कधी पण.
तर मित्रांनो, ही आहे आपल्या केबीपी कॉलेजची यू आर. याला कुठं बघितलं तर यू आर म्हणून हाक मारा.
मंडपामध्ये बसून घ्या. आपल्याला थोड्याच वेळामध्ये कार्यक्रम सुरू करायचा आहे.
तर नमस्कार मित्रांनो, आता आमच्या वर्गातली पौर्णिमा भेटल्या. अं, पौर्णिमाचा पण लावणी आहे, तर पुढच्या तुम्हाला व्हिडिओ दिसेल लावणी. कुठली लावणी आहे सांग जरा.
रिमिक्स मराठी लावणी.
रिमिक्स मराठी लावणी आहे. तर हे माझं लाडकं सर घनश्याम कांबळे सर.
झाला आता ब्लॉग.
तर अं, इथं पण आहेत आमच्या अं, आमच्या लाडक्या परदेशी मॅडम. हे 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 पण सरांचे सगळे अं, लाडके विद्यार्थी आहेत. पायल मॅडम, पायल मॅडम ब्लॉग मध्ये आहे आमच्या.
हॅलो.
तर अं, आम्हाला सगळ्या ह्याच्यात सहकार्य करणारे आमचे लाडके अभिजित चव्हाण सर. तर अं, हे यांना बघितलं असेल तुम्ही आपल्या ट्रेडिशनल डेला माझ्यासोबत ही होती गाण्याला, आणि हिनं माग आपला स्टॉल घातलाय कॉलेजमध्ये. सगळ्या केबी कॉलेजमध्ये सगळ्या ह्यांच्याकडे ह्यांच्या स्टॉलला गर्दी आहे जास्त. आता पण तयार चालू आहे ह्यांची. बाबा, काय आहे तुमच्या स्टॉलवर?
पास्ता.
पास्ता.
काकी पैसा काय?
हे बघा पास्ता.
जिमखाना प्रमुख, सांस्कृतिक विभाग आणि या सगळ्या I Q A सीचे.
आणि आज अभिनय क्षेत्रामध्ये आपलं नाव झळकवणारा, फक्त आमची विनंती आहे पुढे जाऊन या ठिकाणी आमंत्रित करतोय. या टीमला आपण सगळेजण ओळखत असाल. त्या टीमचं नाव आहे अल्लड दुनियादारी. अल्लड दुनियादारीची टीम स्टेजवर येते आहे. यांना आपण कॉलेजवर शूटिंग करण्यासाठी आपल्या संस्थेनं, आपल्या कॉलेजनं परमिशन दिली आणि यांची ही सिरीज इतकी हिट झाली की आज जवळजवळ पन्नास लाख व्ह्यूज त्याला मिळालेले आहेत. आणि त्यामुळं saurabhkadam आणि त्याची ही टीम यांचं कॉलेजच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. मी प्राचार्यांना विनंती करतो आपल्या या टीमचं स्वागत करावं. सांस्कृतिक विभागाच्या वतीनं अशा सर्व कलाकारांना नेहमीच या ठिकाणी प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित
आम्ही आता अल्लड दुनियादारीची सिरीज चालू केली, तर पहिल्याच पार्टला मला तीस लाखपेक्षा जास्त व्ह्यू झाले पहिल्याच पार्टला. तर आमचा आता पहिला सीझन झालाय, दुसरा सीझन लवकरच येतोय आणि त्याच्यानंतर आर्मीचा युट्यूबवर येतोय. तर तुमचं असं सहकार्य राहू दे, सगळ्यांचं असंच प्रेम राहू दे. धन्यवाद.
धन्यवाद. यात अ, फिरोजनी जे सांगितलं त्याला फक्त एका Pranav Ganpatrao Patil, B S C third chemistry. Pranav.
तर नमस्कार मित्रांनो, आज सांस्कृतिक कार्यक्रम आहे के बी कॉलेजमध्ये आणि आमचा आज के बी कॉलेजमध्ये नेक्स्ट सीझनचं आम्ही बोललो पण आणि आमचा सगळ्यांच्या पुढे सत्कार केला, तर आम्हाला भारी वाटलं. कसं वाटलं तुम्हाला?
मला तर लय भरून आलं. ते कधी कंड हिंडायचं स्टेज कडनं, पण स्टेजवर कवा गेलो नाही, पहिल्यांदा स्टेजला गेलो. चलो,
एक दिवस नक्की येईन की आम्ही सगळे प्रमुख पाहुणे म्हणून लवकरच के बी कॉलेजच्या स्टेजवर.
पुढल्या कार्यक्रम, पुढल्या वर्षी गॅदरिंगला आम्ही प्र- प्रमुख पाहुणा म्हणून असणार.
शंभर टक्के.
एक तर या जगात नसणार, नाहीतर आम्ही कार्यक्रमाला असणार.
थांबा जरा शूटिंग.
लागलंच असेल आता तुम्ही म्हणा ह्याच्या ब्लॉग मध्ये काय करताय. तर अं, भावाचा मेकअप चालू आहे, डान्स आहे. किती नंबर आहे सौर्या?
बावीस
बघा असं कलाकाराला लय काय काय नटायला लागतं, भांग पाडायला लागतो, तेरे नाम बिरे नाम.
Twenty two.
तुम्हाला तीन चार मिनिटाचा डान्स बघाय गोड वाटतं, पण त्याच्या मागं भावानं बघा कमीत कमी एक महिना झालं कष्ट घेतलंय. त्याचा डान्स आहे जोरात.
अय कष्ट सांडा लागले इथं.
कुठल्या गाण्यावर डान्स आहे सौर्या?
देखा तो तुझे यार, ए लड़की देखो मेरा दिल दीवाना, फिर उसका गाना सुनेगा.
देखा तो तुझे यार, लय गाणे घेतलेत. एक महिना झालं भाऊ कष्ट करतोय
आणि लास्टला संजू राठोड.
आणि त्याचं मटेरियल घेऊन सगळ्या मुलकात येऊ पळतोय बघा. चपला बसणं पाक कात कांगव्या पातूर भाव येऊ सगळं त्याचं हे करतोय.
जरा बघू दे मला.
तर आता जातो आम्ही.
तुपे, प्रणव जाधव अशी ही मुलं आहेत. इयत्ता अकरावी, बारावी, B C S, B S C I T, B A अशा सर्व फॅकल्टीची ही मुलं आहेत, ज्यांनी गेल्या महिन्याभरात आपल्या कॉलेजच्या सगळ्या रील्स करून त्याला खूप प्रसिद्धी दिलेली आहे. मग तुमचे डान्स होतील.
तर नमस्कार मित्रांनो, आता सगळं गॅदरिंग झालं. गॅदरिंग होऊन आता सगळे आपापल्या नादात आहेत.
कसा बसलाय माझं काय ओरडतोय मी.
आता आम्हाला जगताप सरांनी पास्ता दिला आहे यांच्या स्टॉलवर. आम्हाला पण दिलाय म्हणून सांग. यासनी पण दिलाय माझ्या नावावर. हळूहळू सगळ्यांचा परफॉर्मन्स झालेला आहे. सगळ्यांनी घरघरीत नाश्ता करून मासं पण घरला न्या मासं पण घरला न्यायला लागलेत. मच्छीवाले यांचा तुम्ही डान्स होता, यांचा कोणता डान्स होता तुमचा? कोळी घेत होता. तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय. तर ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.